तुझ्या समोर तुझ्या जवळ शेण ना, तुझ्या जवळ शेण. चालूच आहे. पहिली आहे काही गारवण? पहिली आहे का मम्मी?
नमस्ते मित्रांनो, तर हे बघा इथे माझी गाई जी आहे ती डिलिव्हरी होत आहेत. तर हे बघा तिचं जे बाळ आहेत ना, वासरू जे आहेत ना, तर ते पूर्णपणे म्हणजे वासराचं जे तोंड आहे ते बाहेर आलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर आत्ता मी तिचा जो फुगा आलेला आहेत ना वासराचा, म्हणजे वासराचं जे तोंड आहेत ना ते मोकळं करून घेणार आहेत, जेणेकरून त्याला श्वास घेता येईल अशा पद्धतीनं. आणि हे बघा वासराचं तोंड जे आहेत ना ते मी ओपन केलेलं आहे, म्हणजे तोंडावरची जी घाण आहे ती साईडला केलेली आहेत आणि त्याने डोळे उघडलेले आहेत. आणि आता त्याचे पाय पकडून आणि तोंड पकडून मी अल्हादपणे तिला बाहेर वासराला बाहेर खेचून घेणार आहेत. हे बघा आमच्या गाईची जी डिलिव्हरी आहे ती अगदी सुखरूप अशी झालेली आहे आणि मला आणि माझ्या मुलांना खूपच आनंद झाला आहे, कारण की गाईचं वासरू झालं आहे म्हणून. तर हे बघा खूप छान असं मस्त वासरू आहे आणि त्याचा कलर पण बघा किती छान आहेत. आणि आता आम्ही बघणार आहेत की गाईला काय झालं आहे, मुलगा की मुलगी. पण त्यापूर्वी मी वासराच्या तोंडातली जी घाण आहे ती अगदी व्यवस्थित बाहेर काढून घेणार आहेत, कारण की त्याला मोकळा असा श्वास घेता यावा यासाठी. आणि नंतर दोन इंच सोडून त्याची जी नाळ पण आहे ती नवीन ब्लेडने कापून आणि नवीन धाग्याने बांधून घेणार आहेत. तर हे बघा इथे मी बघत आहेत, पण झालं असं आहेत की खूपच छान आहे, खूपच क्यूट आहे. आणि प्रत्येकाला गाई जर कोणी जे गाई पाळत असेल की त्यांना हौस म्हणजे त्यांची एक इच्छा असते की आपल्याला आपल्या गाईला कालवड झाली पाहिजे, पण नाही, इथे आमच्या गाईला गोरा झालेला आहे. तर हा आहेत गोरा, कालवड काही नाही आहेत. तर हे बघा आत्ता आम्ही चाटण्यासाठी पुढे करत आहेत गाईच्या समोर. तर इथे बघा माझी मुलगी पण आली आहे आणि तिला पण खूपच आनंद झाला आहे, कारण की वासरू झालं आहेत. ठीक आहे, असो, देवाची देणगी असते, कालवड किंवा गोरा जो पण झाला असेल तो आपण व्यवस्थित सांभाळायचं आहे, हेच आपलं कर्तव्य आहे. कारण की बाळ असतं ते, त्याच्यामध्ये काही पण झालं तरी काही हरकत नाही आहेत. तर हे बघा, थोडंसं गाईला मी मोकळं करून देत आहे वासराला चाटण्यासाठी आणि मग ती व्यवस्थित अशी वासराला चाटून घेणार आहेत. कारण की गाईना वासराला चाटलं ना तर गाईचं मातृत्व जे आहे ते जागं होत असतं आणि त्यातूनच गाईच्या कासेमध्ये दूध उतरत असतं. तर त्या दुधाचा वापर मग आपण पण करतो आणि मग वासरू पण पितं. तर हे बघा, गाई आता अगदी व्यवस्थित अशी तिच्या वासराला चाटत आहेत. आणि हे बघा, इथे माझ्या कोंबड्या बघा किती उंचावर भेंडीच्या झाडावर जाऊन बसलेले आहेत. हे बघा, आमच्या घरासमोर भेंडीचे झाड आहेत ना, तर माझ्या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत ना त्या मस्तपैकी सकाळी सकाळी खाल्ल्याच्या नंतर भेंडीच्या झाडावर जाऊन बसतात आणि संध्याकाळी पण बसतात आणि दिवसभर थोड्याशा खाली चरतात, पण आराम करण्यासाठी झाडावर जाऊन बसतात. हे बघा, सगळ्या मस्त जाऊन बसले आहेत. खूप उंच झाड आहेत आणि कोंबडी हा पक्षीच आहे, त्याच्यामुळे तो उडू पण शकतो. म्हणजे दुसऱ्या कोंबड्या नाही उडत, पण ह्या गावरान कोंबड्या आहेत ना तर ह्या उडतात. हे बघा कशा मस्तपैकी झाडावर जाऊन बसल्या आहेत सगळ्या. नमस्ते. तर इतके वेळ तुम्ही बघितलंच असेल की मी केलेली आहे गाईची डिलिव्हरी. तर ह्या गाईची मी डिलिव्हरी केली आहे आणि त्या साईडची गाय आहे ती पाच दिवसापूर्वीच डिलिव्हरी झाली आणि त्या गा साईडच्या गाईला आहेत कालवड. जशी काय तुम्हाला माहीतच आहे, जे माझे रोज रेग्युलर व्हिडिओ बघत आहे त्यांना माहीत आहे की कालवड झालेली आहेत. आणि आता ह्या गाईला काय झालं आहे, कारण की मी पण खूपच इच्छुक होते की गाईला काय होणार आहेत, म्हणजे कालवड किंवा गोरा. पण गोरा झाला आहेत, कालवड नाही झाली. ठीक आहे, कारण की जे देवाने लिहिलेलं असतं तेच होतं. म्हणजे जे देव जे पण देतो ते अगदी आनंदाने स्वीकारावं. तर गोरा झाला आहे, ठीक आहे, चालेल. आणि गोरा खूप छान येतो, व्हाईट आहे. आणि तो गोरा नसता कालवड जर असतीत ना खूपच छान वाटलं असतं. तर ठीक आहे, असू द्यात, तो गोरा आहे. तर हे बघा, गाईची डिलिव्हरी करताना कुठल्याही प्रकारे तिला किंवा मला पण त्रास झालेला नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीनं डिलिव्हरी झाली आहे. तर आता गाईला मी तिची जी ढेप आहेत, ढेप पण भिजू घातलेली आहेत किंवा मग तिच्यासाठी जे गुळ पाणी वगैरे आहे ते पाणी पण मी उकळून ठेवलं आहे. थोडंसं गरम आहे, गार झाल्यावर तिला देणार आहेत. आणि आत्ता मी तिचं दूध काढून घेणार आहे. पण त्यापूर्वी आता तुम्ही बोलशाल तिचं वासरू कुठे आहे, तर वासरू जेव्हा डिलिव्हरी झालं तेव्हा थोडंसं दूध पिलं त्यांनी, पण मी त्याला आता साईडला ठेवलेलं आहे, कारण की मी माझ्या तर गाईला तिच्या खाली न पाजता साईडला बॉटलमध्ये दूध पाजत असते. तर हे बघा, गाईची डिलिव्हरी अगदी सुखरूप झालेली आहे, पण अजून तिनं तिचा काही जो जार आहे तो जार टाकलेला नाही आहेत. तर आपल्याला साधारण एक तिच्यावर लक्ष ठेवावे लागणार आहेत की जार केव्हा पाडेल ती, कारण की मग जेव्हा पण तिनं जार पाडला तेव्हा तो जार एका साईडला पुरायचा आहे. तुम्हाला माहीत असेल की माझ्या गोठ्यामध्ये साईडला जार पुरत असते, कारण की बाहेर कुत्रे खातात म्हणून.
तर हे बघा, अजून जार पडलेल्या नाही आहेत, पण आपण तिला थोडंसं गुळ पाणी वगैरे जर दिलं तर तिच्या पोटातला जो जार आहे तो नक्कीच पडणार आहे. त्याच्यासाठी गुळपाणी बनवलेलं आहे, पण ते गार होण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण की गरम ती खाऊ नाही शकत. पण त्यापूर्वी मी तिचं आता दूध पण काढणार आहेत. काय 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 करतात की जार पडण्याची वाट बघतात आणि मग गाईचं दूध काढतात, पण तसं न करता गाई डिलिव्हरी झाल्यावर दोन तीन तासानंतर गाईचं दूध काढून वासराला पाजणं खूपच मेन आहेत. तर ठीक आहे, आता खूप झाल्या गप्पा, कारण की ती गाय जी आहेत ना खूप गागत आहे, तिच्या वासराची वाट बघत आहेत, कारण की तिला पण असं वाटत आहे की वासरू माझ्याजवळ आणावा आणि माझं दूध काढावं. तर ठीक आहे, मी आता दूध काढायला सुरुवात करत आहेत, कारण की आता वाजले आहे सहा. दुसरे काहीला तुम्हाला वासरू दाखवायचे आहेत. तर ठीक आहे, चला आपण बघूयात गोरा कसा आहे तो. तर हे बघा, हा आहेत गोरा, किती स्वीट आहेत ना, किती मस्त आहेत, मस्त ब्लॅक अँड व्हाईट आहेत, खूपच छान आहे ते बघा. आता तो उठू राहिला आहेत, खूपच छान आहे ब्लॅक अँड व्हाईट. पण त्याला थोड्या वेळाने मी दूध पाजणार आहेत बॉटलनी. हे बघा किती मस्त आहेत ना. कालवड जर असती ना अजूनच खूपच छान वाटलं असतं, पण ठीक आहेत, गोरा आहेत, छान आहेत. हे बघा किती मस्त असा गोरा आहे. हे बघा त्याचा कलर बिलर एकदम मस्त आहे. पण आता गायींचा खूप गागाट चाललाय बाहेर, मी जर गेली नाही दूध नाही काढले तर चराट तोडून पळतील त्या. तर ठीक आहे, आता आपण दूध काढून घेऊयात. चला तर मग.
तर हे बघा, इथे आपण गायींचे जे दूध आहेत ना ते काढून घेणार आहोत. तर माझ्याकडे दूध काढण्याचं मशीन आहेत, पण गाई जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा तिच्या कासेला सूज असते, तर मी एक साधारण एक आठ एक दिवस तरी दूध हातानेच काढत असते, कारण की सूज आलेली असते आणि त्या सुजामध्ये जर मशीन जर लावलं तर गाईला पण त्रास होतो.
काही.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.